नमस्कार मंडळी, नोकऱ्या केंद्र यूट्यूब चॅनल आपले स्वागत आहे. मित्रांनो, स्टाफ सिलेक्शन कमिशन यांच्यामार्फत स्टेनोग्राफर ग्रेड सी आणि डी यांची या ठिकाणी ऑनलाईन फॉर्म प्रोसेस चालू झालेले आहेत. यामध्ये तुम्हाला या ठिकाणी बारावी पास असल्यास तुम्ही या ठिकाणी अप्लाय करू शकता. या व्हिडिओमध्ये संपूर्ण जाहिरात या ठिकाणी पाहणार, तर व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओ लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. असेच नवीन पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉन दाबा. आजचा व्हिडिओ सुरू करूया. ओके, तर मित्रांनो, या ठिकाणी स्टाफ सिलेक्शन कमिशन यांच्यामार्फत या ठिकाणी स्टेनोग्राफर ग्रेड सी आणि डी एक्झामिनेशन दोन हजार पंचवीसची ऑनलाईन फॉर्म प्रोसेस चालू झालेली आहे. यामध्ये मित्रांनो, तुम्हाला हा फॉर्म तुम्हाला सहा सहा दोन हजार पंचवीस ते सव्वीस सहा दोन हजार पंचवीसपर्यंत भरायचा आहे. त्याचबरोबर लास्ट डेट असणार मित्रांनो तुम्हाला पेमेंटची सव्वीस सहा दोन हजार पंचवीस तेवीस वाजेपर्यंत तुम्ही पेमेंट करू शकता. त्याचबरोबर त्याचबरोबर लास्ट डेट असणार मित्रांनो रिसिप्ट ऑफ ऑनलाईन ॲप्लिकेशन सव्वीस सहा, ऑनलाईन पेमेंट असणार आहे सत्तावीस सहापर्यंत. त्याचबरोबर फॉर्ममध्ये करेक्शन वगैरे काय असल्यास ते एक सात पंचवीस ते दोन सात पंचवीसच्या आसपास तुम्हाला करायचं आहे. त्याचबरोबर एक्झामचे असणार आहे तुम्हाला सहा ऑगस्ट ते अकरा ऑगस्ट दोन हजार पंचवीसपर्यंत तुमची या ठिकाणी एक्झाम असणार आहे. त्याचबरोबर हा या ठिकाणी कॉन्टॅक्ट नंबर दिलेला आहे, त्या हेल्पलाईन नंबरवरती तुम्ही काही कॉल करू शकता. मित्रांनो, याची जागा असणार मित्रांनो याची जागा असणार आहेत दोनशे एकसष्ट जागा असणार आहेत. तर ऑल इंडिया कॅन्डिडेट तुम्ही या ठिकाणी अप्लाय करू शकता. ह्याची वेबसाईट आहे मित्रांनो तुम्हाला S S C dot G O dot in या वेबसाईटवर तुम्ही या ठिकाणी संपूर्ण माहिती आणि फॉर्म भरायचा आहे. यामध्ये तुम्हाला या ठिकाणी आरक्षण असणार आहेत. यामध्ये एस सी आरक्षण आहे, एस टी आरक्षण आहे, O B C, E W S आरक्षण, एक्स सर्व्हिसमॅन आरक्षण आणि हँडिकॅप आणि ओपनचं आरक्षण असणार आहे. यासाठी यासाठी एज लिमिट असणार मित्र एज लिमिट एक आठ दोन हजार पंचवीस रोजी असणार आहेत. स्टेनोग्राफर ग्रेड सी ह्यासाठी अठरा ते तीस वर्ष तुम्ही अप्लाय करू शकता. म्हणजे जर जन्मतारीखचा विचार केला तर दोन आठ एकोणीसशे पंच्याण्णव ते एक आठ दोन हजार सातपर्यंत तुम्ही अप्लाय करू शकता. त्याचबरोबर स्टेनोग्राफर ग्रेड डी ह्यासाठी अठरा ते सत्तावीस वर्ष तुम्ही अप्लाय करू शकता. म्हणजे वय जर दोन आठ एकोणीसशे अठ्ठ्याण्णवपासून ते एक आठ दोन हजार सातपर्यंत तुम्ही अप्लाय अप्लाय करू शकता. जर ह्याच्यापेक्षा जर वय जास्त असेल तर एस सी पाच वर्ष सवलत आहे, ओ बी सी असेल तर तीन वर्ष सवलत दिलेली आहे. मित्रांनो, याची एलिजिबल क्रायटेरिया बघितली मित्र एलिजिबल क्रायटेरिया असणार आहे बारावी पास असणं आवश्यक राहणार आहे. त्याचबरोबर ही जी पोस्ट असणार आहे ती स्टेनोसाठी पोस्ट असणार आहेत. यामध्ये फॉर्म भरत असताना तुम्हाला या ठिकाणी फक्त बारावी पास बरोबर स्टेनो आहे का तर येस करायचं आहे. नंतर तुम्ही स्टेनोचा कोर्स आहे किंवा सर्टिफिकेट जे असतात ते या ठिकाणी फायनल सबमिटपर्यंत तुम्हाला या ठिकाणी द्यायचं आहे. तर मी तो हा फॉर्म भरायचा होता. हा फॉर्म तुम्हाला S S C dot G O dot in ह्या वेबसाईटवर तुम्हाला फॉर्म फॉर्माची लिस्ट लास्ट डेट असणार आहे मित्रांनो तुम्हाला सव्वीस सहा दोन हजार पंचवीसपर्यंत तुम्ही या ठिकाणी फॉर्म भरू शकता. तर मित्रांनो फी असणार मित्रांनो फी या ठिकाणी शंभर रुपये फी असणार आहेत. ही फी मित्रांनो तुम्हाला U R, E W S आणि ओ बी यासाठी असणार आहेत. जर तुम्ही या ठिकाणी ऑल फिमेल त्याचबरोबर S C, S T, handicap किंवा एक्स सर्व्हिसमॅन असणार तुम्हाला कोणती फी नसणार आहेत. ही फी मित्रांनो तुम्हाला डेबिट कार्ड, नेट बँकिंग किंवा यू पी आयद्वारे तुम्ही पेमेंट करू शकता. पेमेंट लास्ट डेट असणार आहे सत्तावीस सहा दोन हजार पंचवीस तेवीस वाजेपर्यंत तुम्ही या ठिकाणी पेमेंटसुद्धा करू शकता.
त्याचबरोबर फॉर्म करेक्शन असल्यास एक सात दोन हजार पंचवीस ते दोन सात दोन हजार पंचवीसपर्यंत तुम्ही करू शकता. ह्या दोन दिवसामध्ये तुम्हाला काय फॉर्ममध्ये करेक्शन करायचे आहेत, ह्यासाठी मित्रांनो तुम्हाला चार्जेससुद्धा या ठिकाणी असणार आहे. त्याचबरोबर एक्झाम सेंटर असणार आहेत. मित्रांनो, या ठिकाणी एक्झाम सेंटर हे रिजन वाईज असणार आहेत. म्हणजे या ठिकाणी तुम्ही वेस्टर्न रिजनमधून अप्लाय करणार असाल तर मित्रांनो डब्ल्यू आरसाठी वेस्टर्न रिजनसाठी असणार आहेत. यामध्ये अहमदाबाद, वडोदरा, राजकोट, सुरत, अमरावती, कोल्हापूर, मेहसाणा आहे. त्याचबरोबर छत्रपती संभाजीनगर, मुंबई, नागपूर, नाशिक, पुणे, पणजी आणि जळगाव एवढे वेस्टर्न रिजन्स एक्झाम सेंटर्स असणार आहे. यामध्ये स्कीम यामध्ये स्कीम ऑफ एक्झामिनेशन म्हणजे तुमच्या ठिकाणी परीक्षा पद्धत जर बघितली म्हणजे परीक्षा पद्धत असणार आहेत. यासाठी दोन तास वेळ असणार आहेत. मित्रांनो तुम्हाला एकूण दोनशे मार्काचा प्रश्न असणार आहे, दोनशे गुण असणार आहेत. त्याचबरोबर जनरल इंटेलिजन्ससाठी पन्नास प्रश्न पन्नास गुण, जनरल अवेअरनेससाठी पन्नास प्रश्न पन्नास गुण आणि इंग्लिशसाठी शंभर प्रश्न शंभर गुण अशी एक्झाम असणार आहेत. त्याचबरोबर दोन तास वेळ असणार आहेत आणि हँडिकॅपसाठी मित्रांनो दोन तास चाळीस मिनिटं वेळ असणार आहे. त्याचबरोबर ही पद्धत या ठिकाणी O M R objective type multiple असणार आहेत. त्याचबरोबर ही एक्झाम हिंदी आणि इंग्लिश लँग्वेजमध्ये असणार आहेत. ह्यासाठी मित्रांनो झिरो पॉईंट पंचवीस टक्के निगेटिव्ह मार्किंग असणार आहे. यामध्ये तुमची एक्झाम या ठिकाणी शिफ्ट वाईज तुमच्या ठिकाणी घेण्यात येणार आहे. त्याचबरोबर या ठिकाणी तुम्हाला जी एक्झाम झाल्यानंतर तुम्ही या ठिकाणी क्वालिफाईड लिस्ट असणार आहेत. त्यानंतर तुमच्या ठिकाणी स्किल टेस्ट असणार आहेत. यामध्ये स्टेनोग्राफरची स्किल टेस्ट असणार आहेत. त्यामध्ये ग्रुप डी इंग्लिश त्यासाठी मित्रांनो तुम्हाला टाईम असणार पन्नास मिनटं आणि या ठिकाणी ड्युरेशन असणार आहेत. त्याचबरोबर या ठिकाणी तुम्हाला स्किल टेस्ट असणार आहे. मित्रांनो तुम्हाला या ठिकाणी स्किल टेस्ट ही पोस्ट ग्रुप डी इंग्लिश पन्नास मिनटं टाईम असणार आहे. मित्रांनो इन मिनिट म्हणजे एका मिनिटामध्ये पन्नास शब्द टाईप करायचे आहेत. सत्तर मिनटं तुम्हाला या ठिकाणी टोटल टाईम असणार आहे. त्याचबरोबर स्टेनोग्राफर ग्रेड डी यासाठी हिंदीसाठी मित्रांनो तुम्हाला पासष्ट शब्द प्रति मिनिट असणार आहेत, नव्वद मिनटं वेळ असणार आहेत. त्याचबरोबर तुम्हाला स्टेनोग्राफर ग्रुप सीसाठी मित्रांनो तुम्हाला इंग्लिशसाठी चाळीस मिनटं एका मिनिटामध्ये चाळीस शब्द असणार आहेत आणि टाईम असणार आहे पंचावन्न मिनटं. त्याचबरोबर साठी मित्रांनो स्टेनोग्राफर ग्रेड सी असणार आहेत. ह्यासाठी हिंदीमध्ये पंचावन्न शब्द मिनिट आणि पंच्याहत्तर मिनिटापर्यंत तुम्हाला या ठिकाणी टायपिंग स्टेट असणार आहे. त्यामध्ये मी तुम्हाला या ठिकाणी टायपिंग ट्रेड म्हणजे टायपिंग स्किल या ठिकाणी तुम्ही लेखी पास झाल्यानंतर तुमच्या या ठिकाणी घेण्यात येणार आहे. त्यानंतर तुमच्या ठिकाणी टायपिंग टेस्ट झाल्यानंतर तुमच्या ठिकाणी मेरिट लिस्ट लागणार आहेत. त्यानंतर तुमच्या ठिकाणी डॉक्युमेंट व्हेरिफिकेशनसुद्धा असणार आहेत. डॉक्युमेंट व्हेरिफिकेशनमध्ये तुमच्या ठिकाणी जे फॉर्मवरती भरलेले सगळे डिटेल्स आणि जे स्टेनोचं टायपिंगचं सर्टिफिकेट वगैरे सगळं या ठिकाणी तुम्हाला द्यायचं आहे. त्याचबरोबर मोड ऑफ सिलेक्शन म्हणजे मोड ऑफ सिलेक्शन असणार आहेत. यामध्ये तुम्हाला यू आरसाठी तीस टक्के, ओ बी सी ई डब्ल्यूसाठी पंचवीस टक्के आणि ऑदरसाठी वीस टक्क्याचा क्रायटेरिया देण्यात आलेला आहे. ओके, तर तुम्ही मित्रांनो स्टाफ सिलेक्शन कमिशन याच्यामार्फत स्टेनोग्राफर ग्रुप सी आणि डी पदाची या ठिकाणी जाहिरात. व्हिडिओ कसा लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. असेच नवीन नवीन पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करून मला नक्की दाबा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.